नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकासह मदतनीसांच्या कुटुंबासाठी राज्य सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आपण हे निर्णयच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तसेच बघा, नाशिक येथे पिंक ई रिक्षासह विविध शासकीय योजना या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना तसेच त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आलेल्या आहेत. तर त्या सेवा कोणत्या आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या कुटुंबासाठी कोणती सरकारने योजना आणलेली आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी सेविकासह मदतनीसांच्या कुटुंबासाठी मोफत आरोग्य तपासणी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. बघा, नाशिक येथे पिंक ई रिक्षासह विविध शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळा संपन्न झाला आणि या सोहळ्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी खूप महत्त्वाची योजना राबवण्यात आली. बघा, महिला व बालकांच्या विकासासाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला व बाल विकास विभागाची जबाबदारी आहे. त्यांच्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. या वर्षापासूनच अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभाग आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने पिंक ई रिक्षा वितरण व विविध शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळा आज सकाळी महाकवी कालिदास कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी बघा, आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामन खोसकर, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, महिला व बालविकास विभागाच्या सहाय्यक आयुक्त चंद्रशेखर पगारे, तसेच बघा जिल्हा परिषद जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसाने, कायनेटिक ग्रीनचे रितेश मंत्री आदी उपस्थित होते. तर बघा, पिंक ई रिक्षा योजनेचा कार्यक्रम होता. त्यावेळेस मंत्री आदित्य तटकरे यांनी म्हणाले की पिंक ई रिक्षा नागपूर, पुणेनंतर नाशिक येथे वितरण होत आहे. या रिक्षांमध्ये GPS system कार्यान्वित करून दिलेली आहे. तसेच बघा, तर बघा, सर्वत्र GPS system करून दिल्यानंतर त्या महिलांना प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. या रिक्षांसाठी चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. चार्जिंग केंद्रावर महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच बघा, रिक्षांचा उबेर ओला पोर्टलवर देखील समावेश करण्यासाठी करार करण्यात येणार आहे. याबरोबरच शक्य तेथे या रिक्षा चालक महिलांना प्राधान्य देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. महिला व बालविकास विभागातर्फे विविध योजना राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 2.5 कोटी लाभार्थी आहेत. बाळाच्या नावासमोर प्रथम आईचे नाव लावणारे महाराष्ट्र हे देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडीत वीज, शौचालय सुविधा आदी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करीत 3D अंगणवाडीच्या उपक्रमाचे मंत्री आदिती तटकरे यांनी कौतुक केलेले आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली 100 दिवसांचा उपक्रम राबवण्यात आला. त्यात महिला व बालविकास विभागाचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांचे योगदान असल्याचे त्यांनी सांगितलं. लेक लाडकी योजनेविषयी अधिकाधिक जनजागृती करावी असेही आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केलेले आहे. आदिती तटकरे यांनी आदिशक्ती समिती, आदिशक्ती पुरस्कार याविषयी माहिती दिली. आमदार श्री छगन भुजबळ म्हणाले की राज्य शासनातर्फे महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहे, त्यांचा लाभ महिलांनी घेतला पाहिजे. पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत असेही त्यांनी सांगितले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मित्तल यांनी प्रास्ताविक केले. त्या म्हणाले की पिंक ई रिक्षा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. महिला सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरणार आहे. तसेच बघा, सर्व अंगणवाडीत वीज जोडणी झालेली आहे. किलबिल उत्सव राबवण्यात येत आहे. याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य पाठपुरवठा संगणकीय प्रणालीची माहिती डॉक्टर राजेंद्र बागुल यांनीही माहिती दिली. सहाय्यक आयुक्त सी पगारे यांनी सर्वांचे आभार मानले. लेक लाडकी योजना लाभार्थी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे रुपे कार्ड वितरण. तसेच बघा, स्वयंसहायता बचत गट, बचत गट लोगो अनावरण, बालविवाह प्रतिबंध कार्य केल्याबद्दल आशा स्वयंसेविका यांच्यासह कर्मचाऱ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. आशा स्वयंसेविकेचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला बालविकास विभागाचे अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर बघा, ज्या काही सरकार, राज्य सरकार योजना राबवत आहे त्या सर्व योजनांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस धडपडून काम करत आहेत. त्यांच्यामुळेच महिला व बालविकास विभागाला हे यश मिळालेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हव्या त्या प्रमाणात मानधन भेटत नाही आहे, त्यांना त्यांचा दर्जा भेटत नाही आहे.
त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेले आहेत. त्यांच्यावर उलट कामाचा बोजा वेळोवेळी लादला जात आहे, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचे अपडेट देण्यात आले नाहीत. बघा, त्याच पद्धतीने FRS पद्धतीने त्यांना काम वाढवलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. तर राज्य सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे की अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडून घ्याव्या, जेणेकरून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं जीवन सुखकर होईल आणि अंगणवाड्या जोडून फक्त थांबू नये, कारण की सर्वच ठिकाणी अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्याचं काम सुरू आहे. तर अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर त्यांना इतर शिक्षकांप्रमाणे, बघा, इतर शिक्षकांप्रमाणे त्यांना वेतन श्रेणीमध्ये लागू करावे आणि त्यांना वेतन श्रेणी द्यावी, अशीच माझी त्यांना विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.